नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी गव्हाच्या पिठाचा हलवा बनवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतले 1 वाटी, अर्धा वाटी बारीक रवा घेतलाय आणि 1 वाटी साखर घेतले. इथे ड्रायफ्रूट्स घेतले, बदाम आणि मनुके आणि पिस्ता. तर चला आता मी पुढे दाखवते तुम्हाला. हे मी कढई ठेवली आणि त्यामध्ये हे 1 वाटी मी तूप टाकते. छान असं तूप वितळून द्यायचं. इथे मी हे सुकामेवा थोडासा फ्राय करून घेते तुपामध्ये. इथे बघा फ्राय करून छान असं झालेलं आहे.
इथे तुपामध्ये रवा आणि गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं, खमंग एकदम भाजून घ्यायचं तुपामध्ये.
छान बघा असं छान भाजून झालेलं आहे आणि कलर पण चेंज झालाय. तर इथे मी साखर टाकते. साखर पण छान अशी मिक्स करून घ्यायची. अगदी चिमूटभर थोडंसं मीठ टाकते.
दूध छान मी गरम करून घेतले आणि दूध सुद्धा हलव्यामध्ये टाकायचं. इथे मी इलायची घेतली आणि इलायची टाकते आणि इलायची पण छान अशी मिक्स करून घ्यायची. इथे मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि छान असं मिक्स करायचं. झाकण ठेवून घेते आणि 5 मिनिटांनी गॅस बंद करते. इथे मी 5 मिनिटांसाठी झाकण ठेवते. छान असा हलवा तयार झालेला आहे. या सर्वजण हलवा खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.